इंस्टाग्राम ॲपवरून ऑनलाइन अमली पदार्थाची विक्री करणाऱ्या ठाणे गुन्हा शाखेने साठ किलो गांज्यासह अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली यावेळी त्यांनी सांगितले की गुन्हा शाखा पाच चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास गोडगे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की इंदिरानगर भाजी मार्केट वागळे इस्टेट येथे एक इसम गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार आहे त्याप्रमाणे सहायक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे व पोलीस हवलदार यांनी सापळा रचून ऋषभ संजय भालेराव वय अठ्ठावीस या उल्हासनगर येथे राहणाऱ्या व्यक्तीस ताब्यात घेतले त्याची झडती घेतली असता दोनशे ग्राम वजनाचा गांजा त्याच्याकडे मिळाला त्याप्रमाणे त्याच्यावर वागळे पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला ऋषभ याच्याकडे केलेल्या तपासामध्ये त्याचा उल्हासनगर येथील घरातून साठ किलो पाचशे ग्राम वजनाचा गांजा दोनशे नव्वद ग्राम चरस व एकोणीस बाटल्या चरस हॅश ऑइल व इतर वस्तू असा एकूण एकतीस लाख दोन हजार दोनशे रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा हस्तगत करण्यात आला आरोपी हा इन्स्टाग्राम ॲपवरून ऑनलाईन अंमली पदार्थाची विक्री करत असल्याची माहिती तपासात उघड झाली असून इंस्टाग्रामवर येणाऱ्या ऑर्डरचे ऑनलाईन पैसे मिळाल्यानंतर कुरिअर मार्फत होम डिलिव्हरी करत असल्याचे निष्पन्न झाले आतापर्यंत किती जणांना इंस्टाग्रामवरून गांजा मागवला आहे त्याची चौकशी करण्यात येणार आहे आरोपीची 12 फेब्रुवारी दोन पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात येईल यामध्ये त्याने एवढा गांजा कुठून आणला आणि अजून कोण कोण यामध्ये सामील आहे याचा तपास होणार आहे ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डोंगरे सरांचं नियमित सूचना आहे त्या अनुषंगाने क्राईम ब्रँच असेल लोकल पोलीसकडून ही कारवाई करण्यात येत आहे त्या अनुषंगाने युनिट पाच वागळे स्टेट क्राईम ब्रँच यांना एक इन्फॉर्मेशन होती त्यांचे सिनियर पे विकास गोडके त्यांची टीम ए पे शिंदे पी एस आय माने आणि पूर्ण टीमला त्यांना माहिती होती की या ठिकाणी एक व्यक्ती इंदिरानगर या ठिकाणी गांजा विकण्यासाठी येत आहे त्या अनुषंगाने त्यांनी ट्रॅप आयोजित केला त्यामध्ये तीन किलो गांजा त्याच्याकडून हस्तगत केला याच्यामध्ये ऋषभ संजय भालेराव हा व्यक्ती आपण त्याच्यामध्ये अरेस्ट केला आणि इंट्रोगेशनच्या दरम्यान अशी माहिती मिळाली की माल घरी असण्याची शक्यता गर, नगर, आ, आहे त्याचं घर उल्हासनगर या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण घेतला जवळजवळ त्याच्याकडून साठ किलो पाचशे ग्रॅम वजनाचा गांजा आपण हस्तगत केलेला आहे दोनशे नव्वद ग्रॅम चरस हस्तगत केलेला आहे आणि एकोणीस छोट्या बॉटल ज्याच्यामध्ये हॅश ऑइल चरस ऑइल आहे त्या आपण हस्तगत केलेल्या आहेत त्या टोटल या सगळ्या अंमली पदार्थ जे आपण हस्तगत केले याची किंमत जवळजवळ एकतीस लाख रुपये आहे आणि यामध्ये आता अशी माहिती समोर आलेली आहे की हा ऋषभ भालेराव आहे हा मार्ले शॉप नावाचा इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याच्यावरून हे विक्री करत होता आणि त्याने एक अकाउंट बँक अकाउंट आहे त्याच्यावरती तो जी पे थ्रू घेत होता पैसे तर आता इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे की कि, यामध्ये किती लोकांना सेल झालेला याच्या याच्याबद्दल आणि हा जो अमली पदार्थ त्याने आणलेला आहे ते कुठून आणलेले आहेत हा ही याच्यामध्ये तपासाचा भाग आहे त्याच्यामध्ये जे कोणी आरोपी निष्पन्न होतील त्यांना आपण त्यांच्यावरती कायदेशीर कायदेशीर कारवाई करणार आहोत अतिशय उत्कृष्ट असं काम युनिट पाच वागळे स्टेट क्राईम ब्रँच यांनी केलेलं आहे आणि काय अंमली पदार्थ विरोधी जी काही कारवाई आपली ठाणे पोलीस आयुक्तालयाची चालू आहे त्याच्यामध्ये एक चांगली कारवाई आपल्याला युनिट पाच कडून या ठिकाणी दिसते तर इंस्टाग्रामवर जेवढे फॉलोअर्स आहेत त्यांची पण चौकशी होणार आहे या ठिकाणी आता फॉलोअरची चौकशी म्हणण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी जे ऑर्डर दिलेले आहेत ज्या लोकांनी आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी पेमेंट केलेलं आहे अशा लोकांच्या एन्क्वायरी इन्व्हेस्टिगेशन होईल